नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत लिपिक या पदासाठी 1846 पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली आहे. उद्यापासून ऑनलाईन पद्धतीनं ॲप्लिकेशन सुरुवात होणार आहे. प्रत्येक कास्टला म्हणजे कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहेत यावर आपण यापूर्वी एक सविस्तर व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आय बटनला तुम्हाला लिंक मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत लिपिक म्हणजे लिपिक या पदाचं नाव त्यांनी आता चेंज केलेलं आहे. तर कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची ही पदभरतीची जाहिरात असेल. तर कार्यकारी सहाय्यक या पदासाठीचा एक्झाम पॅटर्न काय आहे, कोणकोणते विषय असतील, कशाप्रकारे तुम्हाला तयारी करणं गरजेचं आहे, कोणती कंपनी ही परीक्षा घेणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाच्या नियुक्तीसाठी माहिती पुस्तिका दिली आणि माहिती पुस्तिकेमध्ये त्यांनी सांगितलं आहे की कोणकोणते विषय असतील, किती मार्काचा पेपर असेल. तर या ठिकाणी पहा, परीक्षेच्या प्रश्नावलीचे स्वरूप कशा पद्धतीने असेल. तर या ठिकाणी पहा, मराठी भाषा आणि व्याकरण असेल, 25 प्रश्न असतील, 50 गुण असतील, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला 2 गुण असतील. त्यानंतर इंग्रजी भाषा व व्याकरण असेल, 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी भाषेसुद्धा एका प्रश्नासाठी 2 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, एका प्रश्नासाठी 2 गुण. त्यानंतर या ठिकाणी पहा, चौथा आहे बौद्धिक चाचणी, 25 प्रश्न 50 गुण. अशा प्रकारे तुमची एकूण 100 प्रश्नाची, 100 क्वेश्चनची आणि 200 मार्क्स गुणाची या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. तर मीडियम काय असेल, मराठी मीडियममधले मराठीत क्वेश्चन असतील, इंग्रजी माध्यमाचे प्रश्न इंग्रजीमध्ये असतील आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीसाठी मराठीमधून प्रश्न असतील. आणि वेळ किती असेल तर तुम्हाला फक्त 100 मिनिटाचा वेळ असेल. म्हणजे या ठिकाणी पहा, 100 क्वेश्चन आणि 100 मिनिटाचा तुम्हाला या ठिकाणी वेळ असेल. अशा प्रकारे 100 क्वेश्चन 200 गुणासाठी आणि 100 मिनिटं तुम्हाला वेळ असेल. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक विषयात तुम्हाला किमान 40% गुण घेणं आवश्यक आहे, तरच तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहे. शेवटी मेरिटनुसार असेल, पण तुम्हाला 40% प्रत्येक विषयासाठी गुण असणं गरजेचं आहे. आणि गुणाची बेरीज 45%पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. म्हणजे 45पेक्षा जर टक्के कमी जर तुम्हाला मिळत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही क्वालिफाय होणार नाहीत. अशा प्रकारे आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी पद्धत आहे म्हणजे ही जी परीक्षा आहे, तर ही परीक्षा कोण घेणार आहे, तर या ठिकाणी पहा, 1, 2, 3, 4 आणि 5 अशा प्रकारचे 5 पर्याय दिलेत. म्हणजे ही जी परीक्षा असेल ती IBPS या कंपनीच्या मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. अशा प्रकारचे त्यांनी माहिती पुस्तिका दिली, म्हणजे कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. यापूर्वी आपण डिटेल्समध्ये जाहिरातीवरचा व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे. कोणता कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहेत, कधीपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. उद्यापासून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करावा याचा डेमो व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड करूया आणि इतर काही अपडेट असतील ते सर्व अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.